हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या बोल न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आज टिफिन वगैरे झालेला आहे आणि आज विचारूया मॅडमला की आज नाश्त्यामध्ये काय खायचं. मी आज काय नाही बनवलं नाश्ता, टिफिनला फक्त भाकरी आणि भरता बनवलेला. ते बा भाकरी काय खात नाही. तर म्हटलं आज ह्यांच्या आवडीचा नाश्ता, ते म्हणतात रोज चपाती खाऊन बोर झाले, तर विचारूया आज त्यांना काय खायचंय. तर तुम्हाला आज काय खायचं?
पावभाजी.
पावभाजी. पाव तुम्हाला आणायला जायला लागेल ना?
पण ताई जायचं.
जाणार ना? मी नाही जाणार.
ताई जा.
तर बघा, तर मी आज बनवणार आहे ह्यांच्यासाठी स्पेशल पावभाजी. तर तुम्हाला आज मी माझी ती रेसिपी शेअर करणार आहे आणि खाणार आहे मी. <laughs> तुम्ही नाही खाऊ शकत, खाणारेच केलं.
असं खायचं.
हां, तुम्ही असं खावा, आम्ही बनवतो. तर चला, तर मी तयारी करते, मग तुम्हाला दाखवते काय काय. जास्त काय भाज्या नाहीत, चारच भाज्या आहेत आणि गाजर पण नाही, बीट पण नाही, पण जाऊ दे, आता पोरांना आवडते तर तसं बनवते चार भाज्यांचेच. तर चला मी तयारी करते. हे बघा, तर पावभाजीसाठी लागणाऱ्या भाज्या मी तुम्हाला दाखवते. माझ्याकडे एवढ्याच अवेलेबल आहेत, तर मी एवढ्याच टाकणार. माझ्याकडे काय काय आहे बघा. इकडे बटाटा घेतलाय बारीक कापून, आणि इकडे आहे फ्लावर, इकडे आहे शिमला मिर्च, इकडे आहे वाटाणा. तर मी आता ह्याला स्वच्छ धुवून इकडे कुकरला चार शिट्ट्या, चार ते पाच शिट्ट्या करून घेणार आहे, म्हणजे एकदम बारीक मॅश व्हायला पाहिजे. तर चला मी हे सगळ्या अशा भाज्या धुवून घेते आणि कुकरला लावते. तर चला.
सायलेंट झाली.
<laughs> अरे बोलताना होतं असं. तर चला मी हे धुवून कुकर लावून घेते, मग आपण करूया वाटण. म्हणजे वाटण काय, टमाटे बारीक करायचे फक्त. तर चला मी हे क सगळं करून घेते पहिलं. म्हणजे काय करते, ह्याला असं मस्त मिक्सरमध्ये, सॉरी मिक्सरच येते, कुकरमध्ये घेते, धुवून शिट्ट्या लावून घेते. हे बघा, तर आपल्या इकडं झालेली आहे अशी भाजी नाही का, मस्त तीन चार शिट्ट्या केल्या, चार पाच केल्या बरं का, अशी झाली एकदम नाही का, अशी झालेली आहे. तर मी माझा हे बघा असा मॅशर आहे, मी त्यांनी अशी बारीक केलेली आहे. परत करायचं आहे पण परत बघा आपण आता भाजीसाठी साहित्य हे करून घेऊया, तुम्हाला दाखवते म्हणजे साहित्य काय काय लागतं. तर इकडे आहे बटर, इकडे आहे कांदा बारीक कापलेला, इकडे अद्रक लसूणची पेस्ट, कोथिंबीर आणि ही बघा टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे. आणि मसाले मी जास्त काही टाकत नाही बरं का. तर हा पावभाजी मसाला आणि हा लाल मिरची पावडर आणि हे धने पावडर. तर हळद आणि मीठ ह्याच्यामध्येच टाकते मी बरं का. तर हे अशी मस्त बा करून घेतलेली आहे बारीक, बघा असं मस्त मस्त बघा ग्राइंड झालेला आहे आपला हा सगळ्या भाज्या.
तर चला, ह्या पावभाजीच्या निमित्ताने तर पोरं सिमला मिरची वगैरे खातात, असं तर माझी पोरं खात नाहीत माहिती आहे का. तर चला, पहिली गोष्ट आपण आहे ना बटर टाकून घेऊया. इकडे कढई घेतलेली आहे मी. तर खूप आव गरम होते आमच्या इथे, काय सांगायचं. तर आता बघा मी इकडे असं कढई ठेवलेली आहे. आपण ह्याच्यात टाकूया बटर. हो, लय ता रेसिपी बनवायचं म्हणलं ना लय सेटअप करायला लागतं माहिती आहे का. <laughs> तर मी चम्मच घेते, ह्याच्याने नाही होत, मी चम्मच घेते. काय करते, थोडं अर्ध बटर, पूर्ण बटर नाही घेत, चांगलं नाही लागत, बटर बटर लागतं. तर मी अर्ध बटर आणि अर्ध तेल घेते. बघा इकडे मी तेल टाकते दोन चम्मच. बघा तर मग हे चांगलं असं मस्त गरम होऊ द्यायचं. तर मग आता बघा आपलं असं मस्त बटर गरम झालेलं आहे. तर आपण ह्याच्यात टाकूया कांदे. तर तोपर्यंत आपला इकडं असा मस्त कांदा लाल होईपर्यंत आपण इकडं काय करूया, भाज्या मॅश करून घेऊया परत एकदा. हे वाटाणा ते बिलकुल नाही दिसायला पाहिजे माहिती आहे का. तर मी असं बिलकुल नाही दिसू देत. मग ह्याच्यामध्ये आपल्याला बघा मी हे भाज्यामधलं पाणी काढून ठेवले, फेकायचं नाही बरं का. हे मॅश करून केलं ना, ह्याच्यामध्ये पाणी उरलेलं मी काढलं आणि अशा मस्त बारीक करून घेऊन मग ते पाणी आपण ह्याच्यामध्ये ओतायचं. जास्त घट्ट घट्ट पण छान नाही वाटत आहे ना, मीडियम. तर बघा अशी मस्त हे फेटून घ्यायचं मस्त मस्त. आणि इकडे आपला असा मस्त लालसर कांदा भाजून होईल तोपर्यंत हे असं आपण मस्त ग्राइंड करून घेऊया. मस्त ग्राइंड झालेला आहे. आणि आपल्या इकडं कांदा पण असं थोडासा लाल झालाय. आपण ह्याच्यामध्ये टाकूया अद्रक लसूणची पेस्ट. मग आता हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं असं. तर हे लाल होईपर्यंत आपण नाही का हे असं मस्त हे आपण नाही का पाणी काढून ठेवलं भाज्यांचं, हे पाणी ह्याच्यात ओतायचं. आणि बघा आता असं मस्त झाली बघा आपली आता असं. हे बघा, मला जास्त असं पात घट्ट घट्ट पावभाजी नाही आवडत माहिती आहे का, असं थोडं मीडियम नाही का, तर तुम्हाला हे दिसेल असं. हे बघा, तरी वाटाणा असतोच थोडाफार राहतो आहे ना, वाटाणा ग्राइंड नाही झाला. पण चला आता आपल्या इकडचं मसाल्याचं रेसिपी नाही का, काय बोलतात बाबा, शिकायला लागते बाबा, लई <laughs> अवघड आहे नाही का. पण आपण त्यात पाऊल टाकलं म्हणल्यावर तर करायलाच पाहिजे आहे ना, मग मागं नाही हटत. मी आजच्या युगातली आहे बरं का, माझ्याने होईल तेवढं मी शिकते माहिती आहे का. पण मला व्हिडिओ बनवण्यात बनवण्यातच खूप इंटरेस्ट आहे, तुम्हाला काय सांगू. मला दुसऱ्यामध्ये एवढ्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट नाही. मी व्हिडिओसाठी बघा काय काय, हे बघा ही छोटीशी वाटीमध्ये हे काढलं <laughs> असं नाही का, नाहीतर वितळत होतं बघा अमूल बटर मी त्याच्यामध्ये काढून घेतलं असं तुम्हाला दाखवण्यासाठी. <laughs> कसं आहे आपलं डोकं. तर बघा आता आता लाल लाल होत आलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आहे ना अद्रक लसूणची पेस्टची वास नाही गेल्याशिवाय आपण ह्याच्यात टमाट्याची हे टाकायची आता पेस्ट. <coughs> तर वास जाऊसपर्यंत एकदम लाल लाल हलवायचं, नाही तर नाही तर कच्चा वास येतो भाजीला. तर हे असं मस्त वास जाऊसपर्यंत भाजून घ्यायचं. तर आपल्या इकडं असं मस्त लाल लाल झालेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये टाकूया आता टोमॅटोची पेस्ट. तर बघा ही अशी टोमॅटो थोडासा लाल नाही होता माहिती आहे का, तांबडा तांबडा होता म्हणून एवढं लाल नाही दिसत. तर आता हे पण आपण असं मस्त मस्त फेटून घ्यायचं बघा असं. तर हे हे होऊसपर्यंत आपण हे असं हे करून घ्यायचं, फेटून घ्यायचं टमाटो शिजूसपर्यंत. बघा किती मस्त कलर आलाय बघा बरं. परत आपल्याला ह्याच्यामध्ये मसाले टाकायचे, तरी पण एवढा छान कलर आलाय. आपण हे मस्त करून घेतले ना, काय बोलतात काय बोलतात राव, कांदा लाल करून परतून घेतलाय ना. <laughs> तसंच असं बोलायचं होतं मला. काय सांगायचं तुम्हाला माझी कथा, असं बोलायला किती प्रॉब्लेम सुचत नाही हो. तुम्ही पण एकदा नाही का असं माझी सबस्क्राईब आहे ना, तुम्ही एकदा एकटा असले ना असं कॅमेरासमोर बोलायचा प्रयत्न करा बघा, कसलं अवघड आहे. तरी पण मी बघा करते, पण मला ह्याच्यामध्येच इंटरेस्ट आहे, पार्लरपेक्षा ह्याच्यामध्ये जास्त, आणि त्याच्यानंतर पार्लर. पण मला सक्सेस कधी भेटणार तुम्हीच सांगा बरं. पण ठीक आहे जाऊ द्या. तर आता बघा आपलं टमाटर शिजले असं, हे बघा. तर आपण आता ह्याच्यात टाकूया मसाले. आपले काही मसाले नाही बघा, मी लागल तसे आणते, मी एकदमच आणून नाही ठेवते मसाले. मसाले मला घरामध्ये ठेवायला नाही आवडत, माझ्याकडे गावचे मसाले असतात जास्त. तर हे बघा हे असा मसाला आणि लाल मिरची पावडर तीन चमच. कलर छान येतो हा, रेडीमेड आहे बरं का, हा घरचा नाही आहे म्हणून एवढा लाल कलर येतो. तिखट नको बनवू ना बा. बघा असे दोन तीन चमचे हा दुकानातला मस्त लाल मसाला आहे, घरचा नाही आहे. घरचा टाकल्यावर लाल नाही होत आणि लय तिखट होणार, कलर पण नाही येत. तर बघा आणि आता थोडासा धने पावडर टाकणार मी, थोडंसं बरं का, जास्त नाही टाकायचं, वास मारतं मग. थोडंसं एक चमच बघा, बस थोडंसं टेस्ट यायला. तर आता झालं आपलं इकडं. आणि ह्याच्यामध्ये हळद वगैरे मी ह्याच्यामध्येच टाकते बघा.
थांब ना मग.
आता हे मस्त असं तेल सुटूसपर्यंत आपण हे परतायचं, परत परत बघा. आता माझी मुलगी परततीये, चटका लागे ना. नाही असं नाही करायचं, असं करायचं, असं करायचं, मम्माकडून शिकायचं काहीतरी. <laughs> हसतीये बघा मम्मी, किती हुशार आहे तुझी, तसं शिकायचं. तर बघा आता झालेलं आहे. भूक लागली तर झालं झालं, तिला भूक लागली बघा.
मम्मा जास्त बनवायची ना थोडी.
जास्तच बनवतीये, दिवसभर खायचंय ना. तर बघा हे बघा एवढे पाव आणलेत.
पाव किती आहे?
आता इकडे हे गरम करायला दिवस जाईना,
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
तर एवढ्या लाद्या आणल्यात. तर आता मस्त माझी मुलगी गेली जवळच्या इथंच चौकातल्या बेकरीत नाही, मग मी परत जाऊन मी परत जाऊन घेऊन आले माहिती आहे का. असले आळशी आहेत माझी पोरी. हां दूध नाही आता प्यायचं, जेवायचं.
दूध.
ताईनं पिले आता, आता हे खायचं.
मग मला परत येऊ दिलं तू.
<coughs> पण आता ह्याच्यामध्ये बटर ते वगैरे टाकून पाव खाणार ना म्हणून. तर बघा आता मस्त असं हे मी काय रेसिपी बनवते मुलीला बोलते बघा. तर झाले <coughs> आहे बघा, तेल पण सुटले मस्त. तर आपण आता ह्याच्यामध्ये हे आपलं हे टाकून द्यायचं. बघा कसलं मस्त वाटतंय ना. तर आता हे आपण असं सगळं मिक्स करायचं सगळं. तर तुम्हाला मिक्स करून कलर येतो हा, घाबरू नका, नाही तर बोलताल कलरच नाही आला ना, अशी कशी पावभाजी. <laughs> कलर येतो मस्त. हे अजून मिक्स व्हायचं. हे बघा दिसतोय का, दिसतोय? हे बघा कलर यायचा आहे. तर खूप घट्ट झाले, थोडंसं पाणी टाकायला लागेल मला त्यात हे गरम केलेलं.
तर मग आपली झाली पावभाजी. कलर आलेला आहे आपल्या भाजीला. हे बघा शिजतीये तरी पण, हे बघा शिजायची बरं का. आमचे लेकरं जास्त घट्ट, हे बघा खाली बसलाय मसाला. तर आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया थोडासा बटर आणि कोथिंबीर वरतून. तर ह्याच्यावर आपण असं बटर बघा ह्याच्यामध्ये असं मस्त हे होतंय. आणि अरे बटर आणि आता बघा इकडून वरतून थोडी कोथिंबीरच थोडी आहे माझ्याकडे, माहिती आहे, पण जाऊ द्या. इकडे मी कांद्यामध्ये पण टाकली. इकडे बघा असा कांदा कापून घेतलाय. आणि बघा आता इकडे मस्त असा तवा पण ठेवलेला आहे, तोपर्यंत आपली इकडे भाजी उकळतीये. हे बघा बटर कसं मस्त तरते, वरी तरंगते सॉरी. <laughs> तर आपण तोपर्यंत इकडे पाव काढते, पाव काढते ह्याच्यामधून. इकडे बटर टाकूया तव्यावर. हे बघा असं ब बटर मस्त हे होते, काय म्हणतात त्याला, वितळते, काय म्हणतात काय माहिती, पण होते बघा असं. तर आपण आता ह्याच्यावर टाकूया पाव. हे बघा असं मस्त, हे बघा असं पाव भाजून घ्यायचं. आणि चमच घे मम्मा भाजी घ्यायला. तर बघा, तर तुम्हाला मसाला पाव आज पाहिजे असेल तर आपण ह्याच्या खाली भाजी पण टाकू शकतो, पण मी नाही टाकत, माझ्या पोरांना नाही आवडत, असंच भाजून आवडतं. हे बघा भाजला बघा असा पाव. छोटा घे ना, आवडतो काय
मसाला
आवडतो आवडतो म्हणे, मी नाही बनवणार पण व्हिडिओच्या मध्ये बोलायची गरज आहे का पण.
ना.
तर बघा असं मस्त झालेलं आहे पाव. तर भाजी पण आपली इकडे अशी झालेली आहे. तर मी आता दोघींना पण पटापटा भाजून घेते. परत बटर टाकायचा, बटर संपलाय थोडासा टाक, जाऊन एवढं एवढंच असे पाव भाजून घेते सगळे आहे ना. तर चला मी तुम्हाला आता माझ्या मुलीसाठी इकडं प्लेट बनवते. बघा अशी मस्त दोन पाव, इकडे असा लिंबू, इकडे असं कांदा, आणि आता मी घेते भाजी. भाजी घेते बघा आता मस्त मस्त अशी. शिजायची का थोडी, शिजू देते, उकळू देते का देऊ.
तर बघा अशी मस्त इकडे ही झाली आपली पावभाजी. हे बघा, तर असं मस्त मस्त बघा आता झालेली आहे पावभाजी रेडी. तर चला मी देते माझ्या मुलीला. तर बघा अशी झालेली आहे रेसिपी. खूप गरम झालेला आहे. रेसिपीसाठी खाली गेले मी पाव आणायला लांबच्या लांब. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या मुलांना तर आवडली माझी पावभाजी, तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करायला विसरू नका. बाय.